हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. तर बघा, आज लेकरं मला सगळीच म्हणत होती की म्हणजे मम्मी, आकाड कधी करायचं आपल्याला, आकाडात कोंबडं कापतात ना. तर आमच्या काही देव उजळून आणलेलं, त्याच्यामुळे आम्ही काय कोंबडं बिंबडं काय देवाला म्हणजे असं कापतात तसं नाही काय केलं. तर सगळे म्हणले होते बकऱ्याचं मटण खाऊ वाटलंय, बकऱ्याचं मटण खाऊ वाटलंय, म्हणून आज मी बकऱ्याचं मटण आणलेलं आहे लय दिवसातून. मला काय एवढं जास्त जमत नाही, पण बघा मला जमतंय का ते. आणि कामावरून मी आज लवकर आले, म्हणलं दार लाव, दार लाव, दार. म्हणलं लवकर आले तर बनवावं लवकर. तर चला, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे बघा, असं बकऱ्याचं काय काय लोक म्हणतात की बकऱ्याचं मटण धुत नाहीत, पण मी धुतलंय. असं कसं घ्यायचं ना बिगर धुता. एक टमाटर घेतलंय, अर्ध टाकलंय ह्याच्यात मिठाचं शिजताना आणि अर्ध नंतर भाजीचं शिजताना. तर ह्याच्यात आहे लसूण, मिठाचं शिजाय टाकायला मी आता. तर ह्याच्यात बघा आलं लसूण टाकले, कांदा, टमाटर, कोथिंबीर आणायला लावायचे. कसं काय वाटतंय मटण सांगा. या सगळेजण मटण खायला, आकाड खायला. मिठाचं शिजायला कोण कोण असं कसं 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 म्हणजे वेगवेगळी पद्धत असते, कसं असते कसं, कुणाचे वेगळे कसे कसे, कुणाचे कसे, माझे असे. तर बारीक तिथूनच करून आणलं होतं. आणि मस्त ही बघा असा चाप बीप आणलेला आहे. मला त्याला चाप म्हणतात, म्हणजे ही बारीक हाडूक असतं, हे मला लय आवडतं असं. आमच्या शंभूला आणि मयाला लय आवडतं, ह्यांना पण ह्यांना जास्त ह्याचं नाही आवडत. ह्यांना चिकन, अंडी, मटण, कोंबडी हे तसं आवडतं म्हणा, हे पण नाही असं नाही, पण आम्हाला लय आवडतं. तर या सगळ्यांनी मटण खायला. तर ह्याच्यात काय पाणी ओतत नाही, अंगचं पाणी सुटतं ह्याला, मीठ हे टाकलेलं आहे भरपूर त्याच्यामुळं. तर ह्याच्यावर फक्त झाकण टाकते मी आता बारीक, म्हणजे गॅस जरा मध्यम करून.
चला, मस्त असं आळणी मटण शिजलेलं आहे. बघलं मोठे त्याच्यामुळे तसं दिसायला कमी. एक पीस खाऊन बघितला, मस्त असं शिजलेलं आहे मिठातलं. इथं वाटण काढलेलं आहे सगळं, गार व्हायला ठेवलं. इथं फुटानं, टमाटर कच्चंच असतं. इथं खोबरं, कांदा, खडा मसाला सगळं टाकलं आहे. इकडं भात करून ठेवलं आहे, तर भात भाकरी करायचे. तर मी आता देते कालनाला फोडणी. काळा मसाला काय माझा संपलेला आहे, तर ही दुकानात आणलेला आहे, काळाच मसाला आहे बरं का. पण म्हणलं आधी थोडा नेऊन बघावा, आत पाव कसा लागतोय ते. ते मग दुकानदार म्हणला काळा मसाला आहे. तसं तर मी करणार आहे, पण बघू आता हे कसा लागतोय ते. तात्पुरतं काय म्हणतात ना, असं यायला केळं वनवासाला सीताफळ. तर इथं मिठातलं काढून ठेवते. ह्यांना मिठातलं खाल्ल्याशिवाय खाल्ल्यावानी वाटत नाही. ह्यांना आणि लेकरांना थोडं थोडं काढून ठेवते. तर चला, इथं वाटीत काढून ठेवलं आहे. माया काय खात नाही, शंभूला हे पप्पाला शंभूच्या आणि हे शंभूला. तर मी देते भाजीला फोडणी. रेसिपी काय नाही दाखवली, आता उशीर बी झाला आहे. तर चला डायरेक्ट जेवणालाच दाखवते. भाजी मस्त अशी बनवते झणझणीत. तर इथं बघा झाली मटणाची भाजी. ह्या असं मटण शिजवलं आहे मस्त. ते इथं सकाळचा भात आहे, इथं आता केलेला भात आहे, इथं भाकरी आहेत. इथं शंभू आमचा जेवतोय मस्त चुरून, आणि इथं मी जेवते. बघा असं मटण शिजले, बकऱ्याचं मटण
आता नको नका तुमचं तुम्ही वाढलं ते खावा आधी. बघू नका दुसऱ्या ताटाकडे.
मस्त लागते. शंभूचा पप्पा इथं जेवतात. तर चला, मटणाचा बेत कसं काय वाटला कमेंट करून सांगा आम्हाला.